नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. नरखेड मधून मोठी बातमी. नरखेडमध्ये एका व्यावसायिकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी नरखेड पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीला लुबाडणे, मारण्याची धमकी देणे व सोशल मीडियावर बदनामी करणे या कारणावरून फिर्यादीच्या तक्रारीवरून दोघांवर नरखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकाला अटक तर दुसरा आरोपी फरार आहे. नितीन महादेव कडू राहणार नरखेड तर सचिन रमेश हिंगे राहणार नरखेड हा फरार आहे. कलम 126, 74, 75, 78, 33 आणि 351 नुसार दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार आरोपी सचिन रमेश हिंगे याचा शोध घेण्यात नरखेड पोलीस टाळाटाळ करत असल्याची चर्चा नरखेड शहरात सुरू आहे.